हॅलो.
हॅलो.
हा सर, नमस्कार. आमदार साहेब बोलतोय ना? संदीप पाटील बोलतोय.
हा हा बोला.
हा, एक मिनिट, आमदार साहेब बोलतोय.
हा.
अं, साहेब.
केलेलं ना.
हॅलो.
हॅलो.
आता साहेब महेंद्र बोलतो आमदार.
हा बोला.
आता या मंथ एंड पर्यंत किंवा पाच तारखेपर्यंत बिलांची वसुली थोडी थांबवा, कारण थर्टी फर्स्ट इथे व्यावसायिक काही मंडळी आहेत.
हा. अच्छा, ते माझ्या हातात नाही सर ते.
कोणाच्या हातात आहे?
ते आता एक्झिक्युटिव्ह किंवा ते आमचे जे साहेब आहे ना.
कोण मुलांनी?
हा.
दुसरा फोन चालू ठेवा, फोन चालू ठेवा.
हा हा.
मुलांना फोन लावले. नितीन निघालो मी आता, निघालो. हा निघा, निघतो निघतो. हा बोला ना साहेब.
Yes sir.
तुमचा राठोड कोणतरी अधिकारी आहे बघा इकडे आपल्या मुरुडला.
राठोड मुरुडला आहे. हा.
ओके, आता मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग सांगतो. मीच आदेश दिला त्या लोकांना, त्याला मजबूत मारा, रेकॉर्ड करा तुम्ही. त्याचं कारण असं आहे की मंथ एंड आहे, काही आता या तिथे आता थर्टी पर्सेंट व्यवसाय आहेत, त्याची बोली भाषा ठीक नाही. आता एक तर त्याला बदला अर्जंटली, नाही तर मीच आमदार म्हणून सांगतो त्याला फटके टाकायला सांगतो.
मी घेतो उद्या बोलून घेतो मी त्याला आणि सांगून देतो.
बोलून घ्या, कारण तर मी चार पोर पण एवढा त्याला चांगल्या साफ करेन ना, तू परत कामाला नाही येणार.
नेमकं काय झालं?
अहो तर नीच आहे माधवचौकला, त्याला बोलायची हे नाही आहे.
बोल, प्रॉब्लेम आहे.
मी माझ्या पोरांना सांगितले त्याला उद्या ठोका, उद्या ठोकतील त्यांना, तर बोलून घ्या.
मी बोलून घेतो.
आणि जर कुठे बसला गेला की त्याचा मर्डर अटळ आहे. हा
नाही, मी उद्या बोलून घेतो. तर थोडंसं याच्यानंतर फोन करायला सांगा म्हणजे ते
हा तो फालतू माणूस आहे, तुम्ही त्याला बदला. त्याला आमदारची बोलायची परिभाषा नाही ना, तर मी मला जर भेटला ना, मला भेटला त्याला कपडे उतरून त्याचे मी.
बोलण्याची पद्धत की त्याच्याकडे हा.
पण तुमचं आणि माझं ते बोलणं कधी झालं बरं?
एस डी ओ आणि दोघांना बोलून घेतो.
तुमचं माझं बोलणं कधी झालं?
राठोड सुदैवाने ऐका नाही ना, सुदैवाने मी आमदार म्हणून लोकप्रतिनिधीला सांगतो, तू नोकर आहेस, मालक नाही आहे, कळलं ना?
तुमचं माझं बोलणं कधी झालं? हा बोला ना.
आणि तुझी जी परिभाषा आहे ना, मीच माझ्या लोकांना सांगितलं, एक तर तू काशा गुंडा
नाही पण नाही नाही परिभाषा म्हणजे म्हणजे तुम्ही आणि माझा संवाद कधी झाला ते ते तरी सांगा. म्हणजे ते मी तुम्हाला ते कधी वे वेगळं बोललो कसं असं कधी संवाद कधी झाला ते?
नाही. ऐका ऐका ना, आता सुदैवाने तुम्ही नाही समोर, मी तर मी काय बोलू तुम्हाला.
हा.
आपण
तुम्ही एक काम करा, इकडनं बदलून जा.
हा.
पण ते माझ्या हातात नाही ना. मी नाही तर आता माझे बदली झाली तर चांगलंच आहे, माझ्यासाठी पण चांगलं आहे.
मार खाण्यापेक्षा बदली करून जा. मी मुलांना सांगितलं, डोक्यात ताप करून चला. ओके.
घेतो मी.
हा मुलांना मुलांनी
तर माझ्या हातात थोडी माझी बदली माझ्या हातात नाही ना.
तर तुला बदली पाहिजे असेल तर नीट.
नाही, बदली नाही आहे, ऐकून घ्या. तुम्ही उद्या दिवस काय बोलू नका, त्याला प- पोरांना शोधून त्याला मारायला लावतो, मग त्याच्या बदली होईल. हा ठीक आहे, ओके. ठीक आहे.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.